आ शरण शरण एकनाथा पायी माता ठेविला, आई माता ठेविला, आई माता ठेविला.
शरण शरण जे हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या शुभटा. प्रभू तुम्ही महिषाच्या मूर्ती, मी दुबळार्जितसे भक्ती. जरी बोल गंगावर्ते स्वीकाराल की. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुतस्थली प्राप्त प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्वंदनीय जगद्गुरु वैराग्याचे महान मेरू संत सम्राट देहू निवासी श्री जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार कडव्याचा भगवंताचे लाडके भक्त त्यांना मिळालेला जो आनंद आहे त्या गोपाळांच्या मुखातला अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये प्रतिपादन केला. तो अभंग या ठिकाणी गाल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने सेवेकरता हजर केलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. ज्या निमित्ताने सेवा करतो गंगा भागीरथी लक्ष्मीबाई प्रभाराव प्रभातराव वाढेकर यांच्या असणाऱ्या निधनाला आज चार वर्ष पूर्ण, बरोबर आहे, चौथा असणारे पुण्यस्मरण चालू आहे. त्यानिमित्ताने त्यांचे सुपुत्र रामेश्वर प्रभातराव वाडेकर, जगन्नाथ प्रभातराव वाडेकर, अण्णासाहेब प्रभातराव वाडेकर आणि द्वारकाबाई श्यामसुंदर शिंदे आणि त्यांचा सर्व परिवार, या सर्व परिवाराच्या वतीनं हे असणारे सेवा चालू आहे. विशेषतः या सेवेमध्ये दुग्ध शर्करा योग असा आहे. गीता भागवत करीते श्रवण अखंड चिंतन विठोबाचे कीर्तन तर कोणीही करतंय, त्याच्यामध्ये विशेष नाही, परंतु आईच्या पुण्यस्मरणानिमित्तानं सात दिवसाचं भागवत लावणं अति महत्त्वाचं आहे आणि ते आपण केलं त्याबद्दल अति अति प्रेमाने धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल. आता या कीर्तनाला प्रारंभ करण्यापूर्वी माझा परिहार देण्याकरता काही आवश्यकता नाही आहे की नाही? जवळजवळ सर्वांना आहेच. मरकुडाबा म्हटलं की कणके महाराज आमच्या संस्थेचं ब्रीद आहे, जो लहानपणापासून आतापर्यंत सारखाच राहतो त्याचं नाव कणके महाराज. विठ्ठल विठ्ठल.
या शरीरात पहिल्यापासून आतापर्यंत कुठलाच बदल नाही, फक्त वजन कमी होतं एवढाच बदल आहे, बाकी काही नाही असतो. सर्वांचा परिचय माझा व्यवस्थित नाही, परंतु या गावी आल्याची आठवण मात्र मला येते. जवळजवळ तीस वर्षापूर्वी आम्ही पैठण क्षेत्रामध्ये शिवदीन केसरीच्या मठामध्ये काकड्याचा आनंद घेत असताना वाडेकर महाराज सुदाम बा बाबा वाडेकर यांना ते काकडा आवडला. काय आवडला? काकडा आवडला. म्हणजे काकडा करणारा बुवा आपल्या गावात असावा म्हणून त्यांनी एक निमंत्रण दिलं होतं. ते तेही वेगळ्याच पद्धतीचं होतं. ते म्हणजे गणपती उत्सव दहा दिवस कुठले कार्यक्रम जे जमते त्याच्यात सगळे कार्यक्रम जमते, त्यातला एक कीर्तन त्यांनी मला दिलं आणि त्यांच्या निमित्ताने मी या ठिकाणी आलो. मी आलो, माझ्यावर पाऊससुद्धा आला. त्यांनी पाठलागच केला, पाठलाग जाईपर्यंत गेला. त्यावेळेला थोडासा परिचय सुदाम महाराज वाडेकर, त्यानंतर भजनी मंडळातले अर्जुन महाराज वाडेकर यांचा बाकीच्यांचा परिचय नव्हता. परंतु त्यानंतर योगायोगाने श्रीक्षेत्र पंढरपूर निवास या ठिकाणी महाराजांचा एक कार्यक्रम, राधाकृष्ण महाराजांचा तुळशी पूजेचा कार्यक्रम म्हणजे महासंक्रांतीच्या वेळेला, आणि त्यावेळेला आमचा परिचय झाला. ते म्हणले महाराज दिसतोय बा तसाच, पण तोच एका दुसरा आहे कोण जाणे. मग त्यांना विचारलं, महाराज तुम्ही या गावाला आले हो? म्हणलं आठवते मला आलेलं. म्हणून तेव्हा परिचय झाला. सात दिवस त्या असणाऱ्या काकड्या भजनाचा आनंद घेतला. पुन्हा त्यांना असं वाटलं काकडा करणारा महाराज आणावाच, म्हणून परत आणला. आणि येत असताना विशेष आनंद वाटतो, तुमचा महाराज वेळेवर गाडीमधून उतरण तसाच वाफ न जाऊ देता माईक पुढे उभं राहील. मी काय बोलतो लक्षपूर्वक ऐका, परखड बोलतो, परंतु तुमच्या प्रेमाने मी एवढा बांधला गेलो. काल दुपारपासून इथे आहे, काल दुपारपासून इथे आहे. प्रेम प्रीतीचे बांधिले ते न सुटे काही केले, अशा नाव्या काकड्याचा आनंद देण्यासाठी घेण्यासाठी त्यांनी सांगितलं महाराज कीर्तन होईलच, पण आम्हाला असं वाटतं तुमच्या संगतीत काकडा करावा, बरोबर की नाही? म्हणून त्यांच्या या इच्छेला अनुसरून रात्री आम्ही मुक्कामाला आलो, काकड्याचं भजन केले, आनंद मिळाला. दहा बारा भजनी मंडळ त्या असणाऱ्या काकड्याच्या भजनाला होते. बाकीच्या लोकांना किमान गावात ऐकायला तरी मिळालं, काकडा झाला हो, हे की नाही? आणि त्यानिमित्ताने हे माझ्या असणाऱ्या कीर्तनाची सेवा माझ्याकडे आले. वास्तविक पाहता आता माझा हा कीर्तनाचा विषय जवळजवळ बंद पडला आहे, कारण मी त्यावेळेस होतो पंचवीस वर्षाचा, आज आहे तीस, तीस दोन्ही साठ, साठ चालू आहे माझ्या, साठ बुद्धी नाटी, साठी बुद्धी नाटी होती. आता विषयात डोक्यामध्ये काही राहिलं नाही. पण कसं असतं, अनुभव वायाला जात नाही. एक शेतकऱ्यांचा अनुभव सांगतो. शेतकऱ्यांचा बैल अतिशय तरबेज असतो. कुठल्याही कामाला धरा, टांग्याला धरा तेवढाच, नांगराला धरा तेवढाच, वखराला धरा तेवढाच, का कडबा टाका, नाही तर वाळलं गवत टाका, नाही तर काही टाका, खाऊन पिऊन ते शेती करतो. तसातला मी महाराज आहे की नाही?
मेढीमध्ये घातला तरी चालतो, कडीला घातला तरी चालतो, पण वय झालं की त्याला मेढीलाच घालावं लागतं. बरोबर आहे की नाही? अनुभवाचं सांगतो. वय झालेल्या बैलाला मेढीला घालावं लागतं का? त्याला फेरे कमी पडतात. तसा मी मेढीचा बैल आहे. आता आता माझं म्हणणं कमी झालं, बुद्धी कमी झाली, पण तुमचं प्रेम आहे म्हणून इथपर्यंत आलो. एक तास सेवा करण्याचं संधी मला प्राप्त झाली. मला आमच्या असणाऱ्या अडभंगनाथ महाराजांच्या दैवताचं तेहतीस वर्षापासून वाटचालीची कीर्तनाची सवय आहे. एक तास कीर्तन करून अगदी आनंद घेण्याचा प्रयत्न करतो. तसा तिथेही वेळ आला. एक तास उरला खट्वांग रायाशी भाग्यदशा कशी प्राप्त झाली. तसे माझे भाग्य आज एक तास विचार केला आणि देवा तुझा जर विचार केला तर तुझी आमची विचाराच्या बाबतीमध्ये दृष्टांत सांगितला त्यांनी. हा, घरी ताकाचे सरोवर, ताकाचे सरोवर कुणकडे लावायचं? गोपाळाकडे लागायचं. आणि पुढं येथे नवनीताचे पूर, नवनीत म्हणजे दही, दूध, तूप, लोणी, आनंद जो आहे तो भगवंताकडे आहे आणि जे आसार आहे ते गोपाळाकडे आहे. म्हणून आम्ही आसार पद्धतीने जरी असलो, आमच्याकडे ताक जरी असलं, पण तुझ्याकडे मात्र दही, दूध, तूप, लोणी, आनंद तुझ्याकडे आहे. म्हणून आम्ही तुझ्या संगतीत असल्यामुळे आम्हाला ते मिळालं नाही, देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. एवढ्यावर थांबले नाही गोपाळ. गोपाळ पुढे म्हणतात, देवा तुझ्या संगतीत गेल्यामुळे पहिला फायदा आम्ही निश्चिंत झालो, दुसऱ्यांदा जे कोणालाही भोग मिळाले नाही, जे कोणालाही पाहायला मिळालं नाही, ते आम्हाला पाहायला मिळालं, खायला मिळालं, आनंद भोगायला मिळाला. तिसरी गोष्ट, आमच्याकडे आसार जरी असला तरी तुझ्याकडे सार असल्यामुळे आसार आम्ही बाजूला टाकलं आणि सार जे आहे ते घेतलं. आणि एवढ्यावर थांबले नाही गोपाळ. पुढे म्हणतात, भगवान आता तू आम्हाला तुझ्या पद्धतीने लोटून लावलं तरी सुद्धा आम्ही तुझ्यापासून दूर जाणार नाही. तुका म्हणे आता ला, तुका म्हणे आता आम्ही नवद दवडिता, दवडिता म्हणजे लोटून लावलं तरी तुझ्यापासून आम्ही दूर जाणार नाही. असा या अभंगाचा थोडक्यात भाव आहे. अर्थात याला म्हणायचं बेसिमेंट. विठ्ठल विठ्ठल. असा या अभंगाचा बेसिमेंट आहे. आता बेसिमेंट झालं, जसे पैसे असतील तशी इमारत होईल, आहे की नाही? जसं जसं पैसे असतील तशी इमारत. काही बेसिमेंट झाल्यानंतर कॉलमपर्यंत कॉलम भरतात, आपलं बॅलन्स आपलं एक पत्र टाकतात, बरोबर आहे की नाही? तसं आपलं एक तासात जेवढं जमन तेवढं, नाही तर टाकले पत्र, ठीक नाही? <laughs> एक तासामध्ये भगवंताला समोर आपल्याला चिंतन करायचं आहे. विशेष भोगो सुखाचे सोहळे याबद्दल मी आपल्याला हाताच्या कंकणाला आरसा कशाला हवा, भोगू सुखाचे सोहळे तुम्हाला हा जयद्रथ आणि हा सूर्य समोरासमोर पटवून देतो. विठाला विठाला. त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी महात्म्यांची सेवा केली आहे की नाही? अन्नदान केलं, त्यांच्या संगतीमध्ये सेवा केली, कीर्तन, भजन, प्रवचन ह्या सर्व गोष्टी ऐकल्या. ऐकल्यानंतर बघा जीवनात तर झालंच, पण गेल्यानंतर चौथ्या वर्षी सुद्धा भागवत ऐकलं. विठ्ठल विठ्ठल.
भोगो सुखाचा सोहळा. जाऊ द्या, ते तुम्हाला पटत नसेल, पुन्हा वर्तमान जीवनामध्ये सांगतो. आजची जी भूमिका आहे लक्षपूर्वक ऐका. एक कीर्तन घ्यायचं ठरलं तर भरपूर खर्च येतो, त्या खर्चाबद्दल मला सांगायचं नाही, पण कीर्तन ठरवलं की पहिला पखवाद्या ठरवावा लागतो, आहे की नाही. त्याच्यानंतर गायक ठरावे लागतात, एकच नाही, आहे की नाही, किमान किमान दोन, ते खिलारी असली पाहिजे. मी कोणाचा द्वेष मस्त नाही बरं का माझ्याबद्दल, आहे ती वस्तुस्थिती सांगतो, आहे की नाही. मग दोन खिलाऱ्याची असणारी किंमत, एका मग मृदंगाचार्याची किंमत, पुन्हा कोपाट लावल्यासारखे पुन्हा त्यांना जोडीदार लागतातच, तेही विकत आणायचे. एवढा सगळा संच विकत आणायचा. बरं, विकत आणल्यानंतर ते जे रडत आहेत ते खरंच प्रेमाने रडत आहे का प्रेमाने नाही? कशाला होते हो? महाराजांचं एक प्रमाण आहे, सासूसाठी रडे सुन्न भावांतरिता भिन्न. सासूसाठी, सासू गेल्यानंतर सून रडते, ती खरेच रडते का बरी गेली म्हणून बरं रडते, आहे की नाही? तसं हे भाडोकरी आणलेले लोक खरंच प्रेमाने गातेत का देवाकरता गातेत? विठाला विठाला.
आसुरानी माया
माझी वाणी तुझे
जीवानी तुझे वरण गुणा ऐसे देई प्रेम काही करा, ऐसे देई प्रेम काही करा, ऐसे देई प्रेम काही करा.
कथामध्ये यथावकाश अभंगाचे चिंतन आपल्या समोर मांडलं. अभंगाचा अर्थ असाच आहे असा माझा आग्रह नाही, माझ्या बुद्धीला झेपलं त्याप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न केला कर केला आहे. परंतु आजचं हे कीर्तन म्हणजे काल्याचं कीर्तन. काल्याच्या कीर्तनामध्ये दंडक आहे. ये दशे चरित्र केले नारायण,
चरित्र केले नारायण,
ये दशे चरित्र केले नारायण,
चरित्र केले
चांगला हृदय राखिला,
चांगलं गोधने राखिताये,
वारकऱ्यांच्या जीवनामध्ये चित्र सांगितलेच पाहिजे, कारण प्रमाणात सांगितले. रांगता गोधने राखित आहे. भगवान परमात्माने रांगताना जे चरित्र केलंय ते सांगितलं पाहिजे आणि गायी सांभाळताना जे केलं ते सांगितलं पाहिजे. बाकीतलं सांगितलं नाही पाहिजे असा दंडक नाही, पण हे सांगितलंच पाहिजे चक्रात. विठाला विठाला. का सांगितलं?